नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, काल एक तुम्ही अपडेट पाहिली असेल की ग्राउंडची तारीख जी आहे, म्हणजे ग्राउंडची सुरुवात जी आहे ती फेब्रुवारी महिन्यात होणार आहे. हे कितपत खरं आहे? खरंच फेब्रुवारीमध्ये चालू होईल का, का जानेवारीत होतं आहे का डिसेंबरमध्ये होते, या विषयावर आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून मी भरती रिलेटेड कोणताही व्हिडिओ बनवला की तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन लगेच पडेल. तर सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहिती आहे, आता 7 तारखेपर्यंत आपल्याला फॉर्म भरायची डेट ची तारीख वाढवण्यात आलेली आहे. आता यामध्ये नगरपालिकेचं जे इलेक्शन होतं त्याचा रिझल्ट होता 3 तारखेला लगेच, तर तो पण पोस्टपोन करण्यात आलेला आहे 21 डिसेंबरला. त्यामुळं संभाव्य जी तारखा होत्या, बाबा 15 तारखेनंतर ग्राउंड चालू होईल किंवा 20 तारखेनंतर चालू होईल, तर साहजिकच आहे की पुढे एक महिना दीड महिना पुढे वाढणार आहे. परंतु बघा, परंतु ज्या जिल्ह्यामध्ये 100, 70, 70, 80, 110 अशा जागा आहेत किंवा त्या जिल्ह्याला फॉर्म खूप कमी प्रमाणात आलेले आहेत, म्हणजे 3000, 4000, 2000, 2500, काही जिल्ह्यांना असे बी फॉर्म आलेले आहेत, 2-2, 1.5-1.5 हजारच फॉर्म आहेत. तर या जिल्ह्यांचा जो पेपर आहे किंवा ग्राउंड आहे त्यांचे SP किंवा CP हे लवकर घेऊ शकतात. कारण समजा सोलापूर ग्रामीण झालं, रायगड झालं, या ठिकाणी फॉर्म खूप कमी आले आहेत, सोलापूर शहर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, तर या ठिकाणी तुम्हाला मिनिमम 3, 3.5, 4000 फॉर्म धरा. तर डेली जर 500 पोरं बोलवली तर 5 ते 6 दिवसात ग्राउंड संपून जाईल. आणि तो 8 दिवस दिलं तुम्हाला एक्स्ट्रा जरी दिलं तर तिथनं तुमचा पेपर एक 10-15 दिवसात जिकडं तिकडं करू शकतात. आणि तुम्हाला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये SRP वेगळं, चालकचं वेगळं, कारागीराचं वेगळं, जिल्हा पोलीसमध्ये 2 पार्टिशन पडतात की ज्याचा लवकर ग्राउंड होईल त्याचा लगेच पेपर होतोय. तर अशा प्रकारे तुम्ही ज्या ठिकाणी जागा कमी आहे तिथलं SP लवकरात लवकर ग्राउंड चालू करू शकता, त्यांना अधिकार आहे व लवकर पेपर पण घेऊ शकतात. अशा आता त्यामुळं आपल्याला तयारीत राहायचं आहे. तुम्ही म्हणता फेब्रुवारीमध्ये सांगितलं, जानेवारीतच ग्राउंड कसं काय चालू झालं, तर तिथं 5 ते 4 हजार, 3 हजार फॉर्म आलेले आहेत, त्यांना अधिकार आहे घेण्याचा. त्यामुळं त्या ठिकाणी 15, माझा अंदाज 10-15 जानेवारीला चालू होऊ शकतं किंवा डिसेंबरच्या लास्टच्या आठवड्यात बी चालू होऊ शकतं, ज्या ठिकाणी जागा कमी आहेत, फॉर्म कमी आलेले आहेत. परंतु आता मुंबई CP झालं, पुणे सिटी झालं, मीरा भाईंदर, ठाणे या ठिकाणी भरपूर जागा आहेत, भरपूर फॉर्म पण आलेले आहेत, चालक पुणे शहर, तर या ठिकाणी तुम्हाला स्पेशली फेब्रुवारी महिन्याच्या पुढंच ग्राउंड चालू होणारी मलासुद्धा गॅरंटी आहे. परंतु ज्या ठिकाणी कमी आहे त्या ठिकाणी लवकर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. 100% नाही सांगू शकत आपण, परंतु शक्यता नाकारता येत नाही. आज मी काल न्यूजला बातमी बघितली की 15 फेब्रुवारी महिन्यात ग्राउंड ज्या तारखा चालू होणार, तर ठीक आहे, चालू होईल असं गृहीत धरू, परंतु कमी आहेत तिथं लवकर तुम्ही सोलापूरला किंवा पालघरला किंवा नवी मुंबईला किंवा ठाणे ग्रामीणला अशा ठिकाणी फॉर्म भरला असेल तर शक्यता नाकारता येणार नाही की तुमचं 15-20 दिवसात पण ग्राउंड होईल. त्यामुळे जे काय वेळ भेटलेला आहे त्या वेळेचं संधीचं सोनं करा आणि अभ्यास आणि ग्राउंडकडे चांगलं लक्ष द्या. तर तुम्हाला काय वाटतंय कमेंटमध्ये नक्कीच सांगा. 15 फेब्रुवारीला होईल का जे लहान जिल्हे त्याचा अगोदर होईल, ह्या तुमच्या मनात काय शंका असेल तर कमेंटमध्ये सांगू शकता. जय हिंद.